ravyacheladu करताना सर्वात पहिलं टेन्शन येतं ते पाकाचं. पण हे बघा, इतके छान मऊसूद पेढ्यासारखे रवा लाडू आज आपण बिना पाकाचे केलेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूद असे बिना पाकाचे आज आपण रवा लाडू करणार आहोत. चला तर वेळ न घालवता सर्वात प्रथम रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आवडली ना तर जास्तीत जास्त शेअर देखील करा. आता लाडू करताना सर्व साहित्याचं प्रमाण योग्य घेतलं ना तर लाडू कुठे देखील फसत नाही. 2 वाटी बारीक रवा म्हणजेच 0 नंबर किंवा चिरोट्याचा रवा. अजिबात रवा लाडू करण्यासाठी जाड रवा घेऊ नये. त्याच वाटीने 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी घट्ट तूप. चला तर सर्वात प्रथम लाडूसाठी आपण रवा भाजून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी अर्धा वाटीमधील निम्मे तूप घालून आता तूप गरम करून घेऊयात. तूप गरम होईपर्यंत मी गॅसची आच मोठी ठेवलेली आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना रवा लाडू खूप आवडतात, परंतु पाक चुकतो म्हणून ते करणं टाळलं जातं. परंतु आज मी दाखवल्याप्रमाणे बिना पाकाचे एकदा रवा लाडू करून पाहिले ना तर परत परत कराल. आता तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 वाटी बारीक रवा घालून घेऊयात. तुपामध्ये रवा घातल्यानंतर असा चरचर करून वर आला ना तर समजायचं तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता रवा भाजण्यासाठी जाड बुडाचीच कढई घ्यावी, त्यामुळे भाजताना रवा अजिबात खाली लागत नाही आणि सतत रवा हा तळापासून कढईमध्ये वर खाली करून घ्यावा, त्यामुळे संपूर्ण रवा हा एकसारखा असा भाजला जातो. मंद ते मध्यम आचेवरती रवा भाजून घेतल्यामुळे रव्याचा कलर आणि रवा देखील छान मऊसूद असा भाजला जातो. मोठ्या आचेवरती रवा भाजून घेतला ना तर लाडू खाताना रवा करकर असा लागतो. आता आपण घड्याळ लावून 20 ते 22 मिनिटं हा रवा छान भाजून घेणार आहोत. आता रवा हलकासा भाजत आल्यानंतर जे उरलेलं अर्धा वाटीमधील तूप आहे ना ते घालून अजून 2 ते 3 मिनिटं हा रवा आपण भाजून घेऊयात. पाक न करता देखील आतून छान मऊसूद असे हे पेढ्यासारखे रवा लाडू तयार होतात. अजिबात कोणाला खायला दिलं तरी कळणार देखील नाही हे बिना पाकाचे रवा लाडू आहेत. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पाहिली ना तुम्हाला कळेलच की रवा लाडू करण्याची किती सोपी पद्धत आहे. जसजसं लाडूसाठी रवा भाजतो ना तसतसं रवा तूप देखील सोडतो आणि हलकासा ओलसर असा होतो. सुरुवातीपेक्षा हलकासा रव्याचा कलर देखील बदललेला आहे, परंतु रवा कुठे देखील करपलेला नाही. बिना पाकाचे रवा लाडू करताना मी सांगितलेले टीप आणि ट्रिक लक्षात ठेवल्या ना तर परफेक्ट असा न चुकता रवा लाडू तयार होतील. आता रवा छान भाजल्यानंतर गॅस बंद करून आता आपण त्यामध्ये सुरुवातीला जी 1 वाटी साखर होती ना ती मिक्सरला वाटून घेऊन ती आता रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
22 मिनिटे रवा भाजून झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून त्यामध्ये पिठी साखर घालावी आणि ती व्यवस्थित मिक्स करावी. अजिबात गॅस चालू असताना रव्यामध्ये पिठी साखर घालू नये, नाहीतर साखरेला पाणी सुटलं जातं आणि लाडू इथेच फसले देखील जातील. पिठी साखर रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अशा प्रकारे आपण कढईमध्येच रवा छान चोपून बसवून घेऊयात. रव्यामध्ये साखर घातल्यानंतर अशा प्रकारे रवा कढईमध्ये दाबून ठेवला ना तर लाडूला छान ओलसरपणा येतो आणि त्यामुळे लाडू छान बांधता देखील येतात. रवा भाजल्यानंतर कुठे देखील गॅस अजिबात चालू करू नये. आता आपण रवा छान दाबून ठेवल्यानंतर एका तासासाठी ही कढई बाजूला ठेवून घेऊयात. एका तासानंतर पहा, छान रव्यासाठी आपले ह्या ठिकाणी मिश्रण तयार झालेलं आहे. संपूर्ण मिश्रण दाबून ठेवल्यामुळे कोणताही पाक न करता मिश्रणाला छान ओलसरपणा आलेला आहे. परंतु पेढ्यासारखं छान मौसूद स्ट्रक्चर येण्यासाठी आता आपण एक जास्तीची अशी स्टेप करणार आहोत. असेच देखील लाडू छान वळता येतात, परंतु अजून एक आपण स्टेप केल्यामुळे लाडू छान पेढ्यासारखे मौसूद असे होतात. पाहून कोणाला कळणार देखील नाही हे बिना पाकाचे रवा लाडू आहेत. आता रव्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालूयात. जायफळमुळे रवा लाडूला खूप छान टेस्ट येते. तुम्हाला आवडत असेल ना त्यामध्ये तुम्ही बारीक चिरून ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता हे रवा लाडूचं थोडंसं मिश्रण मिक्सरच्या छोट्या जारमध्ये घालून फक्त आपण एकदा फिरवून घेणार आहोत. खूप जास्त अजिबात मिक्सरला फिरवू नये. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे रवा लाडूच्या मिश्रणाला हलकासा अजून ओलसरपणा येतो आणि त्यामुळेच रवा लाडू हे छान पेढ्यासारखे मऊसुद्धा असे होतात. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे लाडूचं मिश्रण हलकंसं ओलसर असं झालेलं आहे. अजिबात वाटताना दुधाचा मी वापर देखील केलेला नाही. आता हे समजा मिश्रण तुमचे जास्त घट्ट झालं ना तर त्यामध्ये थोडंसं तूप वितळून घालू शकता किंवा खूप पातळसर असं झालं ना तर त्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर टाकली तरी चालेल. पण मी घेतलेल्या प्रमाणानुसार एकदा हे बिना पाकाचे रवा लाडू केले ना तर अजिबात ते कुठे फसणार देखील नाही. रवा लाडू किती करायचे आहे ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. लाडूचा आकार कितपत लहान किंवा मोठा करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही करू शकता. एका हाताने देखील हा रवा लाडू वळता येतो. आता सजावटीसाठी मी त्यावरती एक पिस्त्याचा काप लावून घेतलेला आहे. छान गोल गरगरीत आणि चकाकीदार असे हे आपण सर्व मिश्रणाचे लाडू करून घेऊयात.
आरामात हे बिना पाकाचे रवा लाडू महिना ते 2 महिने टिकतात, अजिबात खराब देखील होत नाही. माझ्या घरामध्ये तर सर्वांना हे रवा लाडू खूप आवडत असल्यामुळे ते महिना काय 5 ते 7 दिवसातच संपतात. तर तुम्हाला ही बिना पाकाच्या रवा लाडूची रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. येत्या दिवाळीला हे बिना पाकाचे रवा लाडू नक्की करून पहा. चकाकीदार, गोल गरगरीत, पेढ्यासारखे मऊसूद असे हे बिना पाकाचे रवा लाडू तयार झालेले आहेत. मी सांगितलेल्या टीप आणि ट्रिक लक्षात ठेवल्या ना तर तुमचे देखील रवा लाडू कुठे देखील फसणार नाही. चला तर ह्या ठिकाणी आपण आतून रवा लाडू कसा झाला ते पाहूयात. आतून पहा रवा लाडूला किती छान स्ट्रक्चर असं आलेलं आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन फराळ रेसिपीमध्ये. धन्यवाद.